नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिन मध्ये स्वागत करतो. संसदेत वक्फ बोर्डाच्या चर्चेत राहुल गांधी अनुपस्थित, वंचित बहुजन आघाडीची टीका. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांची प्रकृती खालावली, पुढील उपचारासाठी दिल्लीला नेण्याची शक्यता. अनुसूचित जाती जमातीच्या कुटुंबियांचे गायरान जमिनीवरील अतिक्रमण अधिकृत करण्याचा खरडगाव ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक ठराव. वंचितचे नेते किसन चव्हाण यांच्या पाठपुराव्याला यश. दर्यापुरात पाणीपुरवठा नियमित न झाल्यास आंदोलनाचा वंचित बहुजन आघाडीचा इशारा. बिहारमधील भाजप आमदार सुनील मणी तिवारीच्या प्रतिमेला वंचितचे पुण्यात जोडो मारो आंदोलन. तिवारीने जय भीम ही गुन्हेगारांची घोषणा असल्याचं म्हटलं होतं. चक्रवर्ती सम्राट अशोकाची जयंती जल्लोषात साजरी करा, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांचे प्रतिपादन. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.